नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा तोंडाला काळे फासणार या भीतीने अधिकाऱ्यांनी पळ काढला. तुळजापूर येथे बोगस डॉक्टराविरोधात कारवाई करावी या मागणीसाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धाराशिव जिल्हा अध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वात गेल्या 2 वर्षांपासून आंदोलन चालू आहे. या बोगस डॉक्टरने नुकतेच एका महिलेवर बलात्कार केल्याची घटना तुळजापूरमध्ये घडली. उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने कार्यालयासमोर जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करून आरोग्य अधिकाऱ्यास घेराव घातला. यावेळेस बोलताना राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा म्हणाले की, जर बोगस डॉक्टराविरोधात आरोग्य अधिकारी कारवाई करत नसतील तर त्यांच्या तोंडाला काळे फासावे लागेल. अधिकाऱ्यांनी एका महिन्यात कारवाई करतो असे बोलले. यावर बाबा म्हणाले की, गेल्या 2 वर्षांपासून एकाही बोगस डॉक्टरवर कारवाई केली गेली नाही. आरोग्य अधिकारी हे बोगस डॉक्टरांना पाठीशी घालत आहेत. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लाच घेत असल्याची कारवाई केली जात नाही आणि म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा हे आरोग्य अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्यासाठी जात असताच बाबांच्या हाताला झटका देऊन आरोग्य अधिकारी पळून जात असतात त्याला महिलांनी अडवले. यावेळेस पोलीस राष्ट्रीय अध्यक्ष बाबा आणि पदाधिकाऱ्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. एक तास हा प्रकार चालला. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. पळून गेलेले आरोग्य अधिकारी येत नाहीत म्हणून पदाधिकारी संतप्त झाले. वातावरण गंभीर झाले. यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांनी मध्यस्थीची भूमिका घेऊन 10 दिवसात बोगस डॉक्टर विरोधात कारवाई करण्याचे लेखी पत्र आरोग्य अधिकाऱ्याकडून संघटनेला दिल्यानंतर तात्पुरते 10 दिवसासाठी आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात 70 वर्षीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा हे आरोग्य अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासत असताना तेवढ्याच उत्साह कार्यकर्त्यांनी दाखवला. जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, जिल्हाध्यक्षा सारिकाताई चुंगे, प्रदेश मुख्य संघटक गणीभाई मुलानी, दारूबंदी विरोधी अध्यक्षा लताताई आगळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष अरुणाताई बेंजरंगे, सोलापूर जिल्हाध्यक्षा सविताताई भोसले, मुमताज शेख, जिल्हा माजी सैनिक विभाग अध्यक्ष दत्ता सोनवणे, तुळजापूर तालुका अध्यक्ष बालाजी जाधव, अमृतराव आदी कार्यकर्ते आंदोलनात सक्रिय होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.